Hello friends, welcome back to our channel. तर आज आपण पाहणार आहे, आत्तापर्यंत आपण जेवढे केक बनवले त्याच्यासाठी आपण जे प्रीमिक्स पावडर वापरलेलं आहे व्हॅनिला आणि चॉकलेटचं, तर ते घरी कसं बनवायचं. तर आता आपण जे प्रीमिक्स पावडर बघणार आहे तर त्याची टेस्ट देखील बाजारातल्याच प्रीमिक्स पावडरसारखी लागते आणि त्याचं केक देखील छान होतो. तर त्याच्यासाठी मी इथं घेतलं आहे दोनशे एम एलचं हे मेजरमेंट कप आहे आणि मी त्याच्यात दोनशे एम एलच्या मेजरमेंटनी मैदा घेतला आहे, पन्नास एम एल मिल्क पावडर, पन्नास एम एलच्या मेजरमेंट कपने मी इथं पिठी साखर घेतली आहे, दोन मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर, चमचा मोठा घ्यायचा आहे, जर तुमचा चमचा लहान असेल तर तीन ते चार चमचे घ्यायचे. एक चमचा बेकिंग पावडर घेतला आहे मी इथं, अर्धा चमचा बेकिंग सोडा, एवढं मेजरमेंट घ्यायचं. आता हे सर्व आपण चाळून घेणार आहे. आता हे सगळं परत एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. हे तुम्ही एक ते दीड महिन्यांपर्यंत स्टोअर करून ठेवू शकता. याच्यानंतर आपण पाहणार आहे की चॉकलेटचा प्रीमिक्स कसं तयार करायचं आहे. तर आपलं होममेड व्हॅनिला प्रीमिक्स पावडर तयार झालेलं आहे. तर चॉकलेटच्या प्रीमिक्स पावडरसाठी देखील दोनशे एम एल म्हणजेच दीड कप मैदा घ्यायचा, पन्नास एम एल मिल्क पावडर, पन्नास एम एल पिठी साखर, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, पण दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेताना चमचा मोठा घ्यायचा आहे, एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा, ते पण सगळं चाळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यात फक्त त्याच्यानंतर आता मी फक्त याच्यामध्ये दोन मोठे चमचे चाळून घेतलेला अनस्वीटन कोको पावडर टाकणार आहे. ह्याला मी इथं चाळून घेतलं आहे. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे आपण दोनही प्रकारच्या प्रीमिक्स पावडर कशा घरी बनवायच्या ते पाहिलेलं आहे. याच्यात आपण कॉर्नफ्लॉवर मिक्स केल्यामुळे ह्याची एकदम कन्सिस्टन्सी केक बनवताना देखील सेम आपण बाजारातनं जसा प्रीमिक्स पावडर विकत घेतो तशीच होते. केक बेक करताना फक्त आपल्याला तेलाचा आणि पाण्याचा वापर करून केक कसा बनवायचा ते तुम्ही माझ्या इतर व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. तर आपण आपल्या घरच्या घरी कसं प्रीमिक्स पावडर तयार करायचं, व्हॅनिला प्रीमिक्स पावडर आणि चॉकलेट प्रीमिक्स पावडर याची receipe पाहिलेली आहे. नक्की ट्राय करा receipe. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.